इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील मुख्य चौकात चिखलामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे हा चिखल साचला असून यामुळे अनेक वाहने घसरून अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी संबंधित प्रशासनाकडे यावर तातडीने कारवाई करण्याची आणि चिखल हटवून रस्ता सुस्थितीत करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात असे अपघात टाळता येतील.